आज आपण बनवलेली आहे अगदी साधी सिंपल रेसिपी म्हणजे Shepuchi Bhaji कशी केलेली आहे ती बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ही एक पाव Shepuchi Bhaji घेतलेली आहे. ही भाजी अगदी छान आहे, अगदी हिरवीगार आहे आणि ताजी आहे, त्यामुळे म्हटलं चला आपण आता याची रेसिपी करूया. मी माझ्या पद्धतीने कशी करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यातलं पाणीही निथळलेलं आहे. आणि मी ही भाजी मुगाच्या डाळीमध्ये करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. 4 चमचे मुगाची डाळ मी भिजत घातली होती, 10 ते 15 मिनटं ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणीही निथळलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ, 5-6 कमी तिखट आणि मीडियम तिखटवाल्या मिरच्या मधोमध उभ्या चिरून घेतलेल्या आहे. 1 चमचा लसूण ठेचून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे. भाजी कट करून ठेवलेली आहे. मीडियम गॅसवर तेल गरम झाल्यानंतर आपण याला फोडणी देऊया. थोडीशी भाजी आपल्याला ही चमचमीत करूया म्हणजे खायला मजा येते, नाहीतर आपल्याला बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना Shepuchi Bhaji खायचा कंटाळा येतो किंवा नाकर मुरडतात. तर आता तेलही चांगलं तापलेलं आहे, आपण त्याची फोडणी करूया. सर्वात आधी आपण जिरे घातलेले आहे. जिरे चांगले फुलले की मग आपण मिरच्या घातलेल्या आहे. एखादा मिनिट आपण ह्या मिरच्या फ्राय करून घेऊया. आणि ठेचलेला लसूण, जर तुम्हाला असं वाटत असेल की कापून घाला किंवा अख्खा घाला तर तसंही चालू शकतं आपल्या आवडीप्रमाणे, आणि तिखटही आपल्या आवडीप्रमाणे. मी इथे ही मुगाची डाळ वरून घातलेली आहे, यासाठी की भाजीला शिजण्यासाठी वेळ लागणार नाही, डाळीला शिजण्यासाठी थोडासा वेळ लागेल, म्हणून अजून एखादा मिनिट परतून घेऊया आणि ही भाजी आपण त्याच्यावर घालूया. तर आता 1 मिनिट झालेला आहे, वरून आपण भाजी घालूया. आणि अर्धी भाजी घातल्यानंतर इथे आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे त्याचं पाणी सुटेल भाजीला आणि खालची डाळ लवकर शिजायला मदत होईल. तर आता अर्धी भाजी घालून झाल्यानंतर अर्धं मीठ मी इथे घातलेलं आहे, म्हणजे जे आपण पूर्ण मीठ घालणार आहे त्यातलं अर्धं मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. आणि वरून पुन्हा राहिलेली भाजी घातलेली आहे आणि ते राहिलेलं मीठसुद्धा वरून ॲड केलेलं आहे, म्हणजे वरचंही मॉइश्चर खाली जाईल आणि भाजी लवकर थोडीशी क्वांटिटी तिची कमी होईल आणि पाणी सुटल्यामुळे डाळीला ती पण लवकर शिजण्यास मदत होईल. आपण हे वरची वरची भाजी हलवून घेऊया, म्हणजे सर्व एकत्र होईल. आपण या भाजीला मधून मधून सारखं हलवत राहूया, म्हणजे ढवळत राहूया.
मधून मधून आपल्याला ही भाजी एकसारखी ढवळत राहायची आहे, म्हणजे सर्व चांगलं मिक्स झाले पाहिजे डाळ आणि भाजी. तर आता तुम्ही बघू शकता हे चांगलं मिक्स झालेलं आहे आणि थोडं थोडं पाणीसुद्धा सुटायला लागलेलं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपली भाजी शिजणार नाही किंवा डाळ शिजणार नाही तर हे पाणी पूर्ण अंगचं पाणी पूर्ण सुकल्यानंतरच त्यात थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे, म्हणजे शिंपडून घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून ही डाळ जास्त शिजणार नाही. आता आपण यावर 3-4 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. हे बघा, 3-4 मिनिटांनंतर मी झाकण उघडून बघितलेलं आहे. तर आता हे बऱ्यापैकी शिजलेली वाटत आहे, पण आपण चेक करून बघूया किती शिजलेले आहे ते. आणि ह्या भाजीला जास्त तेल घातलं तर ही छान चमचमीत होते. मला असं वाटतं थोडीशी किंचितशी ही भाजी शिजायची राहिलेली आहे, म्हणजे डाळ शिजायची राहिलेली आहे. 2 मिनिटांनंतर मी पुन्हा भाजी चेक केलेली आहे किती शिजलेले आहे ते, आणि आपण पुन्हा त्याला चेक करून घेतलेलं आहे. तर आता ही डाळ छान अशी शिजलेली आहे. डाळ आपल्याला एवढी शिजवायची आहे ती खूप फुटायलाही नको आणि कच्चीही राहायला नको, म्हणजे ती अख्खीही राहिली पाहिजे आपल्याला. तर आता ही जशी आपल्याला पाहिजे आहे तशीच ही डाळ शिजलेली आहे. तर अगदी झटपट झालेली आहे ही भाजी. सकाळच्या वेळी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डब्यालाही नेऊ शकता आणि दुपारी ही भाजी खायला खूप मजा येते. ही अशी थोडंसं जास्त तेल टाकून अशी चमचमीत भाजी केली तर नक्कीच खायला मजा येते. ही भाजी सहसा ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर अगदी छान लागते आणि तीही दुपारच्या वेळेस. तर अशी ही आपली साधी सिंपल रेसिपी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.